नमस्कार मित्रांनो, मी atul dahale आपल्या सर्वांचं माझ्या Incredible Chess Marathi चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपला जो व्हिडिओ आहे तो आहे Good pieces आणि bad pieces यांच्याबद्दल, की तुमच्या बोर्डवरती जेव्हा तुमच्या जो बरेच pieces असतात त्यापैकी चांगले pieces कुठले, खराब pieces कुठले, चांगले pieces असतील तर त्यांना आपल्याला काय करायला पाहिजे, त्याचा फायदा आपण कसा घ्यायला पाहिजे, जर आपला जर कुठला जर पीस चांगला नसेल तर त्याला कसं इम्प्रूव्ह करायचं, तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपण या गेममधून म्हणा या पोझिशनमधून आपण माहिती घेणार आहोत. ही जी आहे पोझिशन बोर्डवरती तुम्ही बघत असाल ती akiba rubinstein, जे एका काळाचे खूप नावाजलेले प्लेयर होते आणि एकोणीसशे आठ ते एकोणीसशे पंधरा ते वीसच्या दशकामध्ये म्हणता येईल तुम्हाला, त्या दहा पंधरा वर्षामध्ये akiba rubinstein हे जगातले टॉप प्लेयर्सपैकी एक होते, म्हणजे टॉप थ्री म्हणता येईल तुम्हाला त्यांना. आणि ते वर्ल्ड चॅम्पियनशिप चॅलेंजरसुद्धा होते. तर त्यांच्याच गेमपैकी हा एक गेम आहे जो त्यांनी बोगोलजुबोव यांच्या अगेन्स्ट स्टॉकहोममध्ये नाईन्टीन ट्वेंटीमध्ये म्हणजे एकोणीसशे वीसमध्ये खेळला होता. तर या गेममध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी सविस्तर सगळी माहिती देणार आहे. तर मराठीमध्ये ज्यांना कोणाला चेसमध्ये शिकण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच चांगला राहणार आहे. आपलं चॅनल पण आहे, त्यावरती मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगत असतो, शिकवत असतो, तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुमच्यापैकी जर कोणाला जर बुद्धिबळ शिकायचं असेल तर मला incredible chess academy at the rate Gmail dot com या ईमेलवरती तुम्ही ईमेल करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल, त्याबद्दल माहिती सांगेल. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओसाठी. तर या गेममध्ये जसं तुम्ही बघत असाल बोर्डवरती की व्हाईटनी जस्ट क्वीन जी फोर खेळ आहे, ठीक आहे. आता आपण पोझिशनमध्ये काय आहे काय नाही त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊ. तर पोझिशनमध्ये पॉन जर स्ट्रक्चर जर बघितलं तुम्ही तर ब्लॅकच्या ज्या पॉन्स आहेत त्या लाईट स्क्वेअरवरती आहे, ब्लॅकजवळ लाईट स्क्वेअर बिशप आहे. तर हा बिशप जो आहे इकडून कुठे बाहेर येत नाही आहे, कारण तो त्याच्या स्वतःच्या पॉनमुळे अडकलेला आहे, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे बा, त्याचं ब्लॅकचं तसं आहे की त्याचा बिशप बाहेर येत नाही आहे, तर आता आपण बाकीचे pieces पण बघू. तर क्वीन जर बघितला तुम्ही तर तो इकडे अटॅक करण्यासाठी रेडी आहे बघा किंग साईडला, ठीक आहे. तर सॉरी तो रेडी आहे. हा बिशप जो आहे डी फोरवरचा, तो जसा ब्लॅकचा जो बिशप आहे लाईट स्क्वेअर बिशप तसाच तो पण बंद आहे, त्याला कुठे जाण्यासाठी जास्त जागा नाही आहे. आणि तुम्ही जर रुक्स जर बघायला गेलात तर व्हाईटच्या रुकला इकडे अटॅक करण्याचे खूप चान्सेस आहेत, म्हणजे किंग साईडवरती अटॅक होऊ शकतो, इकडे रुक कुठून पण घेऊन येऊ शकतो. आणि ब्लॅकचे जर रुक्स इकडे बघितलं आपण सी फायवरती आहेत, मान्य आहे मला, पण त्यांना कुठेच जागा नाही आहे जाण्यासाठी. सी फाय स्क्वेअर कंट्रोल्ड आहे, सी फोर स्क्वेअर कंट्रोल्ड आहे, सी टू पण कंट्रोल्ड आहे आणि सी थ्री पण स्क्वेअर कंट्रोल्ड आहे. तर ब्लॅकचे रुक भलेही सी फायवरती डबल आहेत पण त्यांना काही करण्यासाठी जागा नाही आहे, ठीक आहे. तर आता आपण बघू की ब्लॅकनी या पोझिशनमध्ये काय खेळलं. ब्लॅकनी या पोझिशनमध्ये बिशप बी फाय खेळलं. ब्लॅकची आयडिया सिम्पल आहे की जो लाईट स्क्वेअर बिशप आहे जो खराब आहे, त्याला काही करता येत नाही, त्या बिशपला त्याला एक्सचेंज करायचं आहे. काय एक्सचेंज करायचं तर मला पण कळलं असेल. ठीक आहे, तर व्हाईटच्या साईडनी जर तुम्ही विचार केला तर व्हाईटनी आता या पोझिशनमध्ये काय करायला पाहिजे? व्हाईटनी बिशपनी बिशप मारायला पाहिजे की काही वेगळं करायला पाहिजे? थोडासा तुम्ही पॉज करून व्हिडिओ विचार पण करू शकता की नेमकं काय होतंय काय नाही. ठीक आहे, तर या पोझिशनला मला वाटतं तुम्ही विचार केला असेल आणि विचार केल्याने तुम्हाला कळलं असेल की बिशपनी बिशप मारणं म्हणजे ब्लॅकला चांगलं होईल. म्हणजे तुम्ही समजा ह्याला मारलं तर क्वीननी कॅप्चर होईल. आता काय आहे की तुमचा जो सी थ्री सी टूची पॉन आहे ती वीक आहे, त्याला तुम्ही वाचवणं म्हणजे अवघडच आहे. आणि तुम्हाला इकडे इकडे अटॅक करायचा होता किंग साईडला, तो पण काय होणार नाही आहे, कारण तुम्ही इथं सी थ्री जर खेळलात तर सी थ्री नंतर सुद्धा नाईट कॅप्चर सी थ्री नंतर पॉन तुमची फ्रीमध्ये मरते. तर तुम्ही याला मारलं तरीसुद्धा तर मला वाटते ब्लॅक सिम्पली पॉनअप राहणार आहे. प्लस ही पॉन तर पास्ट पॉन पण आहे, तर ब्लॅकला क्लिअरली बेटर पोझिशन राहणार आहे. Plus A three pawn weak आहे, ए थ्री जर मिळेल तर बी फोर मरणार आहे. मला वाटते ब्लॅक सहज जिंकेल. तर बिशपनी बिशप मारणं म्हणजे फारच मोठी चूक होणार आहे. ठीक आहे, तर या पोझिशनमध्ये ब्लॅकचा जो नाईट आहे ई फोरवरचा तो पण एक खूप चांगला पीस आहे. तर आपल्याला कळलं पाहिजे बोर्डवरती कुठल्या पीसला मारायचं, कुठल्या पीसला नाही मारायचं. म्हणजे त्याला म्हणतात की एक्सचेंजेस कधी करायचे, कुठले करायचे pieces, म्हणजे बोर्डवर ठेवायचे तर कुठले pieces ठेवायचे आणि एक्सचेंज करायचे तर कुठले pieces करायचे, ते आपल्याला कळलं पाहिजे. आणि ते आपल्याला कधी कळतं जर आपण थोडासा पुढचा विचार केला तर. जसं तुम्हाला मी व्हेरिएशन दाखवली सुद्धा की तुम्ही बिशपला बिशप मारल्यानंतर काय होतंय, तर असं थोडा पुढचा विचार करायचा म्हणजे आपल्याला कळेल अरे हे मारलं तर आपलं नुकसान होणार आहे, हे मारलं तर पोझिशन ठीकठाक राहणार आहे. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढे जायला पाहिजे. ठीक आहे, तर आपण इथे पुढे जाऊ. त्यांनी बिशप कॅप्चर्स इथे ई फोर मारलं जे की बरोबर आहे. आणि आता डी कॅप्चर्स ई फोर नंतर सी टूची पॉन वीक आहे, पण आता आपल्याला इथं सी थ्री खेळता येतं. आता सी थ्री नंतर काय होतंय, आपली एक चेन बनतीये आणि ज्याच्यामध्ये हा बिशप आहे तो सगळ्या गोष्टींना प्रोटेक्ट करतोय. आणि तुम्हाला वाटेल हा रे बिशप काहीच काम करत नाहीये, इथे तर अडकलेला आहे, तसं नाहीये. त्या बिशपमुळे ब्लॅकचे जे pieces आहेत ते कुठलेच pieces इकडे व्हाईटच्या राजावरती अटॅक करण्यासाठी येऊ शकत नाहीत, कारण जोपर्यंत बिशप आहे डी फोरवरती तोपर्यंत हा क्वीन काही इकडे येणार नाही. बिशप डी फोरवरती आहे तर सी थ्री पॉनला सपोर्ट आहे, तर रूक पण जे आहे डबल सी फाईलवरती ते पण गेममध्ये येणार नाहीत. तर हा जो पीस आहे ना डी फोरचा तो आपला एकदम खंबीर खेळाडू म्हणता येईल तुम्हाला, आपला तो डिफेन्सिव्ह पीस आहे. तो जो पीस नसेल तर आपला गेम सहज तुम्ही पडणार आहे म्हणतो, म्हणजे व्हाईटचा गेम पडणार आहे. ठीक आहे, तर तो डिफेन्सचं काम करतोय. आता राहिला तो डिफेन्सचं काम करणार. लाईट स्क्वेअर बिशप जो आहे ब्लॅकच्या साईडनी तो काहीच काम करत नाही, तो कुठेच अटॅक करत नाही, त्याला एकही अटॅक करण्यासाठी जागाच नाही आहे. <laughs> ठीक आहे, आणि आता व्हाईटच्या साईडने तुम्ही विचार केला तर आता समजा ब्लॅकने इथे बिशप सी सिक्स खेळलं, व्हाईटच्या साईडने विचार केला तर आपली पहिली काय आयडिया होती बघा, तुम्हाला थोड्या वेळ पहिले मी बोललो होतो की हे रूक जे आहेत त्यांना तुम्ही इकडे आणून अटॅक करू शकतो तुम्ही, पण तुम्ही लगेच जर अटॅक करायला गेलात ना तर प्रॉब्लेम काय होणार आहे माहिती आहे का, इथे ब्लॅक रेडी आहे, बिशप सी सिक्स का खेळलं त्याने, त्याला ही पॉन पाहिजेच नाही, ही पॉन नसेल तर ॲक्च्युली ब्लॅकला फायदा होणार आहे. ही जी ई फोरची पॉन आहे ना ती ब्लॅकची असूनसुद्धा आपल्यासाठी काम करते. ठीक आहे, म्हणजे तो आपला ई ई फोरची जी प्यादी आहे ती आपली लाईक आपलाच खेळाडू असल्यासारखा आहे. तर तो काय करेल, ब्लॅक काय करेल, ई थ्री खेळेल आणि तुम्ही त्याला मारलं जरी तर मग क्वीन इकडे येणार आहे. मग आता इकडे थोडं अटॅकिंग चान्सेस त्याचे वाढू शकतात. तर आपल्याला आणि कधी जर तुम्ही क्वीन एच फोर खेळलं तर जी टूवरती चेकमेटच होणार आहे, तुम्हाला ते पण करता येणार नाही. तर ब्लॅकला थोडेफार तर चान्सेस इथे नक्कीच मिळणार आहे जर पॉन सॅक्रिफाईस केली तर. तर आपल्याला नुसतं रूक आणून काय होणार नाही. आणि रूक आणल्यानंतर रूक इकडे जर खेळला, इकडे मेट करायला गेला तर king F eight king E seven नंतर ब्लॅकचा जो किंग आहे तो पळून जाणार आहे. तर रुबिनस्टाईननी इथे बराच विचार करून एक खूप छान आयडिया केली. त्यांनी काय म्हणणं आहे की ठीक आहे, मला रूक लगेच आणायचा नाही आहे, माझ्या बॅक रँक चेकमेट पण प्रॉब्लेम आहे, सगळ्या गोष्टी आहेत. या पोझिशनमध्ये आपल्याला विकनेस क्रिएट करता आला पाहिजे. आता ब्लॅकचा जो किंग आहे तो पॉननी इथे सराउंडेड आहे, म्हणजे तो एकदम सेफ आहे तसा पाहिला तर. तर आपल्याला किंग जो आहे त्याची कॅसलिंग साईड जी आहे तिला ब्रेक करायचं आहे. आता ब्रेक करण्यासाठी आपण काय करणार, लगेच तर काय आपण क्वीन सॅक्रिफाईस देऊ शकणार नाही, तर आपण पॉनला जर ब्रेक करायचं असेल तर पॉनचा उपयोग करायला पाहिजे. तर तिथे काय करणार तुम्ही, प्यादं एच फोर खेळणार. तर एच फोर खेळल्यानंतर आयडिया सिम्पल आहे बघा, एच फाय करून इकडे मारायचं आपल्याला. तर ब्लॅकला पण कळलं की बाबा चला एच फाय येणार आहे, तर त्यांनी इथे आयडिया काय केली, क्वीन ई एट खेळ. आता तुम्ही लगेच जर गडबडीत जर एच फाय खेळला त्या पोझिशनला तर जी कॅप्चर्स एच फाय येणार. क्वीन कॅप्चर्स एच फाय नंतर ब्लॅकजवळ एक खूप छान मूव आहे, ती आहे एफ फाईव्ह. एफ फायमुळे काय होतं आहे, क्वीनवरती अटॅक होत आहे. तुम्ही क्वीन वाचवलं या पोझिशनमध्ये तर इथं सिम्पल काय करणार आहे तो की क्वीन जो आहे तो ई सेवनवरती येणार, परत अटॅक करणार. तुम्ही क्वीन जी सिक्स खेळा तर परत अटॅक करणार, तुम्हाला तो चान्सेस देणार. आणि तुम्ही जर मागे गेलात कुठे पण समजा की इकडे, तर एफ फोर येत आहे, तर तुम्हाला ते पण खेळता येत नाही. तर या पोझिशनमध्ये जर तुम्ही जर क्वीन एक्सचेंज जर केले तर क्वीन एक्सचेंज नंतर आता ब्लॅकला काही टेन्शनच नाही आहे. अटॅक करणारा जो पीस होता, क्वीन होता, तोच बोर्डवर नसला तर अटॅक कुठून होणार, बरोबर आहे. तर ही गोष्ट आपल्याला कळली पाहिजे की अपोनंटनी एखादी मूव खेळली आहे तर ती का खेळली, त्याच्या मागे काय त्याचा दृष्टिकोन आहे, त्याची काय आयडिया आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. तर आता इथे एच फाय खेळण्याची काही गडबड नाही आहे. इथे रुबिनस्टाईननी खेळलं क्वीन एफ फोर. तर क्वीन एफ फोर काय खेळ आहे, कधी जर एच फाय खेळ मारल्यानंतर इकडे मारणार नाही. आणि अजून एक गोष्ट काय आहे तर रुक जी थ्री येऊन इकडे पण अटॅक होऊ शकतो, ठीक आहे. तर आता ब्लॅकनी या पोझिशनमध्ये बिशप डी फाय खेळलं, किती ठीक गोष्ट आहे. आता त्यांनी रुक जी थ्री खेळलं. पहिले बघा एच फाय खेळण्याच्या आधी रुक जी थ्री आणलं, जेणेकरून कधी जर मारलं तर क्वीन एफ सिक्स नंतर इकडे अटॅक होऊ शकतो जी सेवनवरती, ठीक आहे. तर त्यांनी किंग एच सेवन खेळलं. आता किंग एच सेवन नंतर आता आपला शेवटचा जो पीस आहे ई वनवरचा रुक, तो अजून गेममध्ये आलेला नाही आहे. तर त्याला गेममध्ये आणण्यासाठी त्यांनी खेळलं रुक ई थ्री. आता रुक ई थ्री त्यांनी खेळलं. आता रुक ई थ्री नंतर काय आहे, कधी जर आपला रुक इकडे गेला तर दुसरा रुक पण लगेच अटॅक करायला रेडी आहे, ठीक आहे. आता ब्लॅकनी काय करायला पाहिजे होतं या पोझिशनमध्ये, ब्लॅकनी या पोझिशनमध्ये आपला जो किंग आहे त्याला तिथं सेफ ठेवण्यासाठी क्वीन जो आहे तो इकडेच खेळू शकतला असता, क्वीन डी सेवन वगैरे येते, पण त्याने क्वीन डी सेवन वगैरे असे काही मूव खेळले तर खेळ क्वीन ए फोर. आता क्वीन ए फोर नंतर काय होतं आहे की क्वीन जो आहे खूपच गेमच्या बाहेर जाते, ठीक आहे, वजीर जो आहे खूपच गेमच्या बाहेर जातोय. मान्य आहे मला की क्वीन डी वन चेक देऊन काहीतरी आयडिया आहे की एच फाय वगैरे खेळ जर करताय, पण प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही जर इथे एच फाय खेळात, जे की पॉसिबल होती या पोझिशनमध्ये, खेळलं नाही त्यांनी, तर तुम्ही लगेच मारू शकत नाही त्याला. कारण काय आहे, चेक देऊन मारायला जाल तर रुक एच थ्री नंतर तुमचाच क्वीन ट्रॅप म्हणजे पिन होतं इथे, तर क्वीन लॉस होणार आहे, तर तसं करता येणार नाही. आणि तुम्ही जर जी एच फाय जर पहिले मारलं या पोझिशनमध्ये तर रुक जी फाय येणार, परत त्याच्यावर अटॅक. आता जी सिक्स जर खेळलं तर क्वीन एफ सिक्स येणार. बघा सगळ्या डार्क स्क्वेअर्सवरती ब्लॅक जो आहे तो विकनेस होता, व्हाईट जो आहे तो पूर्ण डॉमिनेट करतो डार्क स्क्वेअरवरती. आता आयडिया सिम्पल आहे बघा, रुक एच थ्री करून रुक इंटू एच फाय मारायचं आहे. ठीक आहे, तर इथे आणि एच फाय मारल्यानंतर क्वीन जी सेवन चेकमेट पण होत आहे. जर ब्लॅकने इथे रुक जी एट करून जर जी सेवनला वाचवलं तरीसुद्धा आपण रुक एच थ्री येणार आहे. आता परत हे मारून इकडे मारायचं, म्हणजे तुम्ही कुठली जर रँडम मूव जर खेळात तर rook into H five check, G captures H five नंतर रुक इंटू एच फाय नंतर चेकमेट होते, राजाला एक पण जागा नाही आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही जर त्याला जर वाचवायला जर गेलात क्वीन डी वन चेक देऊन समजा किंग एच टू आलं, ह्याला वाचवलं, तुम्हाला वाटलं की हां ठीक आहे चला वाचलं, तरी जास्त वेळ काय वाचणार नाही. कारण आता व्हाईट जो आयडिया काय आहे, व्हाईट खेळणार आहे जी फोर आणि नंतर मग white G into H five मारणार आहे. तर ब्लॅकचा जो किंग आहे तो कम्प्लिटली इथे अडकलेला आहे. मला वाटतं गेम लवकरच संपेल इथे. ठीक आहे, तर एच फाय एक चांगली मूव होती जी की त्यांनी गेममध्ये थोड्या वेळानंतर खेळली. त्यांनी पहिले खेळलं queen G four, H five खेळला, त्याला सपोर्ट पण आला आणि त्या डी वनवरचा जो स्क्वेअर आहे त्याला कंट्रोल केला. ठीक आहे, बरोबर मूव आहे. रुक एच एट आलं, आता त्यांनी एच फाय खेळलं. आता किंग तिकडे मागे पळून जाण्यासाठी रेडी आहे, पण त्यांनी आता एच इंटू जी सिक्स मारलं, एफ इंटू जी सिक्स. आता तुम्हाला लालूच येऊन जर तुम्ही जर क्वीन इंटू जी सिक्स मारलं तर जमणार नाही. का? तर कारण क्वीन डी वन चेक येतोय, राजाला कुठे जागा नाही. एच फाय जी आहे तो कंप्लीट रुकनी कम कंट्रोल्ड आहे आणि तुम्ही रुकी वन जर खेळला तर क्वीन कॅप्चर सी वन नंतर चेकमेट होत आहे, तर ते पण तुम्हाला जमणार नाही, बरोबर आहे. तर इथं पहिले त्यांनी खेळलं रुक एच थ्री, जेणेकरून रुक जो आहे तो ब्लॉक केला. ठीक आहे, रुक कॅप्चर्स एच थ्री नंतर रुक कॅप्चर्स एच थ्री. आता त्यांनी फायनली ई थ्री खेळलं. इकडे त्यांना वाटलं की चला काहीतरी करता येईल, पण आता व्हाईट म्हणे की चला तुला बाबा इकडे मारायचं असेल तर मार, काय हरकत नाही, ई टू खेळ ई टू खेळ, मी इकडे चेकमेटचा ट्राय करणार आहे. तर त्यांनी खेळलं क्वीन इंटू जी सिक्स. आता क्वीन इंटू जी सिक्स नंतर ई टू एक चांगली मूव्ह होती बरं का, असं नाही की ई टू खेळता येत नव्हतं त्यांना. माझ्या मला वाटतं की ई टू जर खेळला असता तर गेममध्ये बराच काही ना काही इंटरेस्टिंग झालंच असतं. पण त्यांनी ई टू न खेळता या पोझिशनमध्ये, म्हणजे ई टू खेळला असता तर क्वीन एच सेवन चेक आला असता, मग किंग एफ सेवन वगैरे काय खेळा तर रुक जी थ्री येऊन भले इथं क्वीन जरी झाली समजा तरी किंग एच टू नंतर आता जी सेवनची पॉन जे आहे त्याला कोणी वाचू शकत नाही. तर ते एक आयडिया या पोझिशनमध्ये त्यांच्याजवळ होती. ठीक आहे, तर ई थ्री नंतर क्वीन इंटू जी सिक्स चांगली मूव होती, पण त्यांनी ई कॅप्चर्स एफ टू मारलं, मग bishop captures F two, queen check, king H two. आता एक पण चेक नाही आहे आणि आता queen E eight check mate करण्याची पण थ्रेट इकडे आहे बघा. तर ते वाचवण्यासाठी रुकी सेवन खेळावं लागलं, पण रुकी सेवन नंतर व्हाईटनी म्हणजे रुबिनस्टाईननी खूपच छान मूव खेळली सी फोर. का खेळली? कारण हा जर बिशप जर इकडे बाजूला गेला तर एफ थ्रीचं स्क्वेअर आहे तो कंट्रोल करत नाही आहे. आणि मग आपल्याला इथे दोन तीन ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन तर हा पण आहे की बिशप एच फोर खेळता येईल, कारण आपण पहिला बघितला आहे की रूक जर इथे नसेल, ई एटवरती चेक जर आला तर चेकमेटच होते. म्हणजे रूक जर बा बाजूला गेला तर queen E eight check, king H seven आला तर बिशप एफ सिक्स नंतर हे फोर्स चेकमेट, म्हणजे क्वीन तुम्ही मध्ये जरी आणला तर रुक इंटू एच फाय नंतर चेकमेट होत आहे. ठीक आहे, तर त्यांनी सी फोर खेळल्यानंतर पॉनला मारलं नाही, त्यांनी बिशप सी सिक्स खेळलं बोगोलजुबोने. तर रुबिनस्टाईननी परत बिशपवरती अटॅक केला. आता बिशप जर तुम्ही वाचवला तर परत बिशप एच फोर येऊन इकडे अटॅक होतोय आणि मग क्वीन ई एट चेक तुम्हाला माहीतच आहे. तर त्यांनी विचार केला की चला आपण काहीतरी काउंटर थ्रेट द्यावी, तर क्वीन ई टू खेळलं, पण त्याने पण काही होत नाही आहे, कारण बी इंटू सी सिक्स नंतर क्वीन इंटू एफ टू मारतच येत नाही आहे. क्वीन एफ टू मारलं तर क्वीन मरणार आहे. कसा, तर queen check king F seven नंतर रुक एफ थ्री नंतर क्वीन मरतोय, तर म्हणजे वजीर मरतोय. तर असं सगळं होत होतं, त्यामुळे ब्लॅकनी ॲक्च्युली रिझाईन केलं गेममध्ये. तर तुम्हाला कळलं असेल की पीसेसची व्हॅल्यू काय असते, पीसेस कसे युटिलाइज करायचे. ब्लॅकचे पीसेस गेममध्ये खेळतच नव्हते आणि व्हाईटचे पीसेस सगळे किंग साईडवरती खेळत होते, पण किंग साईडवरती खेळत असताना सुद्धा त्यांनी विकनेस क्रिएट केला, एच फोर एच फाय खेळलं, त्याच्यानंतरच पीसेसला काहीतरी करण्यासाठी चान्स मिळाला. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करून गेममध्ये खेळायला पाहिजे आणि मला वाटतं तुम्हाला गोष्टी कळल्या असतील कसं करायचं कसं नाही. तर असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तोपर्यंत मग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.